मित्रांनो राम राम नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आज एकोणतीस नोव्हेंबर वार शनिवार रोजीचे ताजे कापसाचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे भाव. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर प्रत्येकाने चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे काय परिस्थिती आहे नक्की कमेंट करा. काल अ, नाशिकमधून काही शेतकरी बांधवाचे मला फोन आले होते. त्यांनी सांगितलं की सर, आमच्याकडे फार कमी म्हणजे साडेसहा हजार रुपयापर्यंतच कापूस भाव अ, म्हणजे त्या ठिकाणी देत आहे. तर अ, थोडंसं वाईट वाटतंय की काही ठिकाणी व्यापारी लुटताना पण दिसत आहे, खा फार कमी दराने खरेदी करत आहे. तर निश्चितच व्यापारी बांधवांनी सुद्धा शेतकऱ्यांना समजून घेऊन काही ठिकाणी भाव जे फारच कमी आहे तर कमीत कमी आपण सी सी आयच्या तुलनेत थोडाफार खर्च आपल्याला लागतो, पण त्यापेक्षा थोडाफार कमी असले तरी चालेल, परंतु चांगला भावाने शेतकऱ्याचा कापूस खरेदी केला पाहिजे असं माझं या ठिकाणी मत आहे. सुरुवात करतोय, ताजे कापसाचे बाजारभाव सांगतोय. मानवत येथे सात हजार तीनशे चाळीस, पुलगाव सात हजार पाचशे पंचवीस, वर्धा आठ हजार एकशे दहा रुपये, सिंधी सेलू सात हजार चारशे नव्वद, काटोल सात हजार एकशे पन्नास, वरोरा सात हजार तीनशे, उमरेड सात हजार दोनशे चाळीस, अकोला बोरगाव मंजू आठ हजार साठ, अकोला आठ हजार साठ, जालना आठ हजार साठ, अ, वडवणी सात हजार नऊशे एकोणऐंशी, समुद्रपूर आठ हजार एकशे दहा, सावनेर सहा हजार नऊशे पन्नास, अमरावती सात हजार दोनशे पंचवीस, नगर सहा हजार नऊशे, बीड सात हजार दोनशे, परभणी सहा हजार नऊशे पन्नास, चंद्रपूर सात हजार तीनशे असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. तुमच्याकडे काय परिस्थिती कमेंट करून सांगा. माझी माहिती आवडत असल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.